आणि वाटल्यास हे करून ठेव, एरोप्लेन काय ते एअर टाक.
नाही नाही ठीक आहे, बरोबर आहे. सुरू.
गोमातांच्या कृपेने आणि गोमातांसाठी सर्व सुरू आहे. आता काल परवा जिथे आम्ही बदामाचं तेल काढलं पाहिलं तर आम्हाला खूप आनंद का वाटतोय, गोमातांच्या पोटामध्ये बदाम जाईल ह्या निमित्ताने. थोडंसं कदाचित अनेकांना अस्वस्थ वाटेल की गोमातांना बदामाची काय गरज आहे, जे काही आहे ते त्यांच्यासाठी आहे. तर मग जी काही शुद्धता आहे, पवित्रता आहे, मांगल्य आहे ते गोमातांमध्ये दडलेलं आहे. म्हणून मग या पृथ्वीवरता जे काही चांगलं आहे ते यांच्यामुळे आहे. अतिशयोक्तीचं काही वाटण्याचं कारण नाही आहे, कारण तसे ते नाही आहे. आपण भागवत वाचलं, इतर ग्रंथ वाचले किंवा अगदी अलीकडचे आपण सायंटिस्टनी लिहिलेले लेख वाचले ह्या विषयासंदर्भातले, तर लक्षात येईल की भारतीय वंशाच्या गायीमध्ये इतकी ताकद आहे की ताकदीतून सर्व काही निर्माण होत आहे. गोमूत्र धन्वंतरी असं प्राचीन काळी काळामध्ये म्हटलं गेलं. यात अमेरिकेने काही पेटंट घेतलेले आहेत, आमच्या गोविज्ञान अनुसंधान केंद्राने नागपूरच्या काही पेटंट घेतलेले आहेत. अनेक आजार दूर करण्याचं सामर्थ्य गोमूत्रामध्ये आहे. गोमय वसते लक्ष्मी असं म्हटलेलं आहे. कशी काय लक्ष्मी आहे? आमच्या गोशाळेत सुद्धा गोमय पडलेलं असतं कधी. मग मी आरडाओरडा करतो, हे पडलेलं आहे आता ते उचला ठेवा. इथलं मात्र आम्ही नीट घमेल्यात व्यवस्थित गोळा करून त्याच्यावर प्रक्रिया करतो. तर त्याच्यामध्ये जो ऑक्सिजन आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. कोविड काळामध्ये प्रथमच माझ्यासारख्या सगळ्यांना ज्यांचा काही संबंध मेडिकल फील्डशी अशा सगळ्यांना लक्षात आलं की ऑक्सिजनची खूप गरज आहे शरीराला. तर मग मी कांचीच्या विद्यापीठामध्ये advance A D P T advance diploma in Panchagavya therapy शिकत असताना महाभस्म आम्हाला पूजनीय गौरवसिद्धाचार्य डॉक्टर निरंजन वर्माजींनी शिकवलं. तर महाभस्म काय? गोमय आहे ना, गोमय आहे, नीटपणे ते सुकवायचं, मग ते जाळायचं, त्याची राखच ना, फक्त ती तूप टाकायचं त्याच्यामध्ये आमचं देशी वंशाचं. मग भीमसेनी कपूर बाजूला जाळायचा, त्याच्या लाळ त्याच्या ज्वालेमध्ये परत त्याला मग त्याला चांगलं साफपदरी कापडातनं गाळून घ्यायचं वगैरे वगैरे. ते महाभस्म एक लिटर पाण्यामध्ये टाकलं, किती? वन फोर्थ टीस्पून किंवा एक ग्रॅम, की काय होतं, पाणी अल्कलाईन होतं. इथं अनेक वेळा आम्ही प्रयोग करतो गोशाळेमध्ये, परत परत करतो, आमच्या आधीच्या स्टॉकवर सुद्धा करतो. आणि फक्त उन्हाळ्यात होतं ना, पावसाळ्यात सहा महिने काही बनत नाही, सुकत नाही. तर मागील वर्षाचं महाभस्म सुद्धा ट्राय केलं आम्ही, परत व्हिडिओ बनवले आम्ही त्याचे. तर ते एक लिटर पाण्यामध्ये वन फोर्थ एवढंच टाकलं टीस्पून म्हणजे एक ग्रॅम, तरी पाणी जे पाच पी एचचं आहे ते दहा अकरा पी एच पर्यंत जातं. आणि सातच्या वरच्या पी एचचं पाणी प्यायल्यावर किती शरीराला लाभ मिळतात ते सायंटिस्ट सांगू शकतात.
अशी अनेक गोष्टी गोमाईमध्ये. ऑक्सिजन लेवल, ऑक्सिमीटर लावा, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत ऑक्सिजन लेवल असेल आणि जर व आणि जर दोनशे एम एल पाण्यामध्ये वन फोर्थ टीस्पून इतकं महाभस्म टाकलं तर काय चमत्कार होतो. ऑक्सिजन लेवल शरीराची अठ्ठ्याण्णव जाते असं ऑक्सिमीटर दाखवतो. अठ्ठ्याण्णवच्या वर नाही जात, हे पण आम्ही प्रयोग करून बघितलं. पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव आहे म्हणून ते प्यायल्यावर पुढे जातं का नाही, पण अठ्ठ्याण्णव जातं. ही साधी मी तुम्हाला दोन उदाहरणं आता दिली. गव्यसिद्धाचार्य गुरुजी असं म्हणतात गोमूत्राबाबत, गोमूत्र असं चमत्कारिक औषध आहे की शरीरात गेल्यानंतर जे कमी आहे ते पूर्ण करते आणि जे जास्त आहे ते परत लेव्हलला आणते. असं चमत्कारिक असं गोमूत्र आहे. ह्या सगळ्यांची आभा मंडल किती पवित्र आहे. इथे आल्यानंतरच मन शुद्ध होतं, पवित्र वाटतं, प्रेमाने मन भरून जातं. मनुष्य जर क्रूर असेल ना, अतिशय स्वार्थी असेल ना, तो सुद्धा इथे आल्यानंतर अधिकाधिक चांगला बनत जातो, चांगल्याचा अधिक चांगला. आणि आपली प्रगती जर व्हायला पाहिजे असेल, नुसती आर्थिक नव्हे आध्यात्मिक सुद्धा उन्नती, तर असा संपर्क आपल्याला असायला हवा. म्हणतात ना की गुरुच्या शिवाय श्रेष्ठ कोणी नाही जगामध्ये, तर गोमाताही सर्वश्रेष्ठ गुरु आहे. कायम देतच राहण्याचा तिचा गुण आहे. आणखीन एक गव्य याच्यातलं आता महत्त्वाचं जे आपल्या लक्षात येत नाही की हे जी त्यांची वशीम ज्याला म्हणतात सूर्यनाडी आहे, ती सूर्यकिरणामधले अशा काही गोष्टी शोषते की सूर्याकडे जो स्पीड आहे, स्पीड तो असं म्हणतात की घोडा शोषतो. आणि त्याचं जे दिव्य ज्ञान पवित्रता आहे ते हे ही पण स्पीड शोषतेच, परंतु जास्त घोडा शोषतो तो, आणि पवित्रता मांगल्य ही गाय शोषते. म्हणजे तिच्या जवळ गेल्यानंतर तिचं आभामंडल जे क्वालिटीचं आहे, ताकदीचं आहे, त्याला एक कारण हे आहे. परवा मी एक ठिकाणी गेलो होतो एका गोशाळेतच, त्यांनी सांगितलं त्यांच्याकडे एक फॉरेनर आले होते अभ्यासग्रस्त, तरी जर्मन मेडचं एक बनवलं, एक मशीन आणलं होतं. ते पा पॉवर शोधतं, प्युअरिटी शोधतं आणि पॉझिटिव्हिटी शोधतं. तर ते असं म्हणाले की त्यांनी ते मशीन लावल्यानंतर ते म्हटले ह्या दिशेने पॉझिटिव्हिटी खूप येते आहे, असं मशीननी दाखवलं ते चारपट. त्या म्हणाल्या त्यांना माहीत नव्हतं की आमची गोशाळा खालच्या बाजूला आहे, तिथे त्यांच्याकडे कोकण कपिला आणि थोड्याशा गीर अशा गायी आहेत. तर आम्ही अजून मशीन आणलेलं नाही, पण नक्की प्रयत्न करणार आहे मी, मी दाखवता येईल लोकांना, आम्हाला जे कळतंय, आम्हाला जे वाटतंय ते पुराव्यानिशी दाखवा असं म्हणणाऱ्यांना दाखवता येऊ शकतं. म्हटलं आम्ही त्यांना बोललो नाही खाली गोशाळा, मग त्यांना सांगितलं खाली गोशाळा आहे, देशी गाई बांधलेल्या आहेत, त्या दिशेने पॉझिटिव्हिटी आहे, त्याला कारण हे आहे. तर असं सगळं ह्या गोमाता आहे. आता मी इथे आतमध्ये आलो, आमचे छोटे बछडे मागे आहेत, तर मी आमच्या सुनील दादाला म्हणालो काय रे यांचा तिसरं किंवा चौथा त्यांचा नाश्ता असतो आता, तो दिला की नाही त्यांना, मग त्यांना आईचं आता दूध पितील.
ते म्हणजे दिलं. आणि मग म्हटले तिकडे एक आमची एक गाय दुसरी बांधलेली असते की जी इथे थोडासा त्रास देते सगळ्यांना किंवा तिला त्रास देतात म्हणा. विचारलं मग तिला बी दिलं की नाही यांच्यासोबत, कारण तिचा यांच्यासोबत वाटा आहेच, हे सगळ्यांसोबत तिला मिळणार आहे, पण एकटे बछडे खाते तिला दिलं की नाही? हो म्हणा थोडंसं दिलं. म्हणून थोडंसं का, पुरेसं द्या, त्यांच्यासाठी सगळं आहे, त्यांच्यामुळे सगळं आहे. हे एका वाक्यामुळे सहज आता माझा मित्र, छोटा मित्र, माझा पुतण्या मयूर इथं आहे. ताकरस विषयावर आम्ही आता एक काहीतरी व्हिडिओ बनवण्याचा विचार करत होतो, तेवढ्यात ह्या खाण्यातनं माझ्या तोंडून शब्द गेलं, मनापासून वाक्य गेलं की त्यांच्यामुळे सगळं काही आहे. आधीचं वाक्य होतं त्यांच्यासाठी आहे आणि मग लक्षात आलं त्यांच्यामुळे आहे. त्याच्यावर इतकी सगळी ही मल्लीनाथी अफवा भेटण्याच्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे झाली. जय गोमाता, वंदे मातरम. एक मुखाने बोलूया, भारत माता की जय.